नमस्कार, आज आपण मटनच्या 3 रेसिपी एकत्र बनवलेल्या आहेत. त्यापैकी ही जी पहिली आहे ही आहे आळणी रस्सा किंवा तुम्ही मटनचं आळणी पाणी बोलू शकता. ही दुसरी जी आहे हे मटनचं सुक्कं आहे, ग्रेव्हीवालं सुक्कं मटन बनवलेलं आहे. आणि हा आहे मटनचा झणझणीत आणि चमचमीत मटन रस्सा. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, कारण खूप छान अशी रेसिपी आहे. तुम्ही बनवाल तर खाणारा नक्कीच बोटं चाखेल. खाणारा तुम्हाला रेसिपी विचाराशिवाय राहणार नाही आणि एक भाकर खाणारा नक्कीच दोन भाकरी खाईल या स्वरूपाची रेसिपी आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या. नमस्कार, आज आपण बकऱ्याचं मटण करणार आहोत, ते पण एक सुक्कं आणि एक रस्सा करणार आहोत. आपण दोन रेसिपी पाहणार आहोत, ते पण एकत्र. या ठिकाणी बघा, मी बकऱ्याचं मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. साधारणतः 1 किलो आहे हे. आणि बकऱ्याचं जर तुम्हाला रस्सा वाढत असेल ना तर हड्डी नेहमी घेऊन येत जावा, कारण हड्डीचा जास्त रस उतरतो आणि त्यांनी जास्त आपली भाजीची चवदार लागते. आता या भांड्यामध्ये आपण अगोदर मटण काढून घेऊयात. त्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत 1 चमचा, मीठ घालणार आहोत 1 चमचा आणि तूप घालणार आहोत बघा 1 चमचा. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी बघा, तुम्ही जर डायरेक्ट शिजायला घालणार असाल मटण आळणी पाणी न करता, तर तुम्ही याला डायरेक्ट मसाले लावा, म्हणजे आपले लाल मिरची पावडर, धना पावडर हे सगळे मसाले लावून ठेवा. मी अगोदरच आळणी पाणी बनवणार आहे, आळणी रस्सा काढणार आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये मसाले टाकलेले नाही आहेत. आता आपण याला ना अर्धा तास असं ठेवून देणार आहोत, झाकण घालून ठेवून देऊया. या ठिकाणी बघा, आपण कुकर ठेवलेला आहे गॅसवरती आणि त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत. आता कढीपत्ता तळला की आपण त्यात कांदा टाकून देणार आहोत. कांद्याचे बघा मी 4 भाग केलेले आहेत एका कांद्याचे. थोडंसं हलवून घेणार आहोत. याच्यामध्ये बघा अद्रक, लसूण आणि कोथिंबीर तिघांची पेस्ट केलेली ती टाकत आहे. आणि एक अख्खा टोमॅटो आहे तो पण चिरून घेतलेला आहे, तो पण टाकत आहे. आणि आता हे चांगलं परतून घेणार आहोत आपण. त्याच्यामध्ये आपण मगाशी जे मटण ठेवलं होतं हळद आणि मीठ लावून तूप लावून ते टाकून देणार आहोत आणि याला चांगलं परतून घेणार आहोत. चांगलं वरती खाली करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी आपण कसुरी मेथी घालणार आहोत. एक छोटा छोटा कप आहे तो याच्यामध्ये पाणी घालत आहे बघा, इतका छोटा कप आहे. पाणी घातल्यावर पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. आता याला आपण झाकण लावून ठेवूया. आता आपण ह्याच्या 6 ते 7 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपला कुकर होई तोपर्यंत ना मी मसाले भाजून घेतले ते बघा. हे अर्धी वाटी खोबरं आहे, अगोदर आपण खोबरं वाटून घेऊयात फक्त. हे तेल न टाकता मी भाजून घेतलेलं आहे. हे बघा आपला खोबरं वाटून झालेलं आहे. हे बघा मसाले बघा मी काय काय घेतलेले आहेत. दालचिनी घेतलेली आहे भाजून, हे चक्री फूल आहे, 2 काळी मिरी, 2 लवंग, हे 2 चमचे अख्खे धने आहेत, हे पण भाजून घेतलेले आहेत. ही बडीशेप आहे, हिरवी बडीशेप 1 चमचा, हे जिरे आहेत 1 चमचा आणि सगळं साहित्य मी भाजून घेतलेलं आहे बिना तेलाचं. ह्या 2 हिरव्या मिरच्या आहेत, त्या पण भाजून घेतलेल्या आहेत. लसूण आहे अर्धी अर्धी जुडी, म्हणजे अख्खा लसूण त्यातला अर्धा लसूण घेतलेला आहे. हे अद्रकचे तुकडे आहेत 5 ते 6, ते पण भाजून घेतलेले आहेत. हा एक टोमॅटो आहे पूर्ण, तो पण भाजून घेतलेला आहे. ही कोथिंबीर आहे. ह्या 2 लाल मिरच्या आहेत बघा, सुकलेल्या आहेत ह्या मिरच्या. आणि अख्खा एक कांदा घेतलेला आहे, तोही भाजून घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण वाटून घेणार मिक्सरमध्ये. आता हे आपल्याला सुकं मटनला पण हाच मसाला वापरायचा आहे आणि आपल्या रस्सा भाजीला पण हाच मसाला वापरायचा आहे. आता यांना आपण लागेल तसं पाणी टाकून वाटून घेणार आहोत. तर मसाला वाटून झालेला बघा, याच्यामध्ये पुन्हा आपल्याला ना 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली बघा, ही पूर्ण लाल असते, तिखट नसते पण कलर छान येतो. हा बघा अर्धा लिंबू घेतलेला आहे मी हा, तर आपण याच्यामध्ये मसाल्यामध्ये पिळून घेणार आहोत. लिंबू पिळून झालेला आहे, आता आपण हे पुन्हा मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. हे पहा आपला मसाला तयार आहे. हे बघा कुकरची हवा गेली आहे पूर्ण, आता आपण काढून घेऊयात. तुम्ही झाकण पाहू शकता काहीच खराब झालेलं नाही, कारण पाणी कमी टाकलं होतं मी, फक्त एकच कप पाणी टाकलं होतं. हे बघा छान शिजलेले बघा, हड्डे सगळे साईडला झाले आणि मटण सगळं साईडला झाले बघा. आता तुम्हाला भाजीला रस्सा किती बनवायचा त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाका. तर ह्याच्यामध्ये मी 1 तांब्या पाणी टाकलेले आहे. आता ह्या पाण्याची काय करायचे, फक्त एक उकळी काढायची बस. एक उकळी काढली की आज आपण रस्सा बनवणार आहोत. या ठिकाणी बघा कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये कढीपत्ता घालून घेत आहे आणि तेजपत्त्याची पानं पण घालत आहे फोडणीमध्ये. आता त्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत. कांदा चांगला फ्राय करून घेणार आहोत. ही अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, ती पण घालत आहे तेलामध्ये, पुन्हा परतून घेऊयात. मसाले बघा आपण काय काय घालणार आहोत. हा चाट मसाला आहे, ही लाल मिरची पावडर आहे, हळद, हे मीठ आहे आणि हा घरगुती मसाला आहे आमचा, ही धना पावडर आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये कुठल्या अजून एखाद्या कंपनीचा जर मटन मसाला टाकला असेल तुम्ही टाकू शकता. आता हे सगळे मसाले आपण तेलामध्ये टाकणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये बघा 1 चमचा तूप घालणार आहोत आणि खूप छान टेस्ट येते. आणि एवढा तुकडा बघा बटरचा घालत आहे आणि याला मस्त परतून घेणार आहोत. आता याच्यामध्ये बघा मटण घालत आहे, सुक्कं बनवत आहोत अगोदर. हे बेसन पीठ आहे बघा भाजून घेतलेलं, 1 चमचा घालत आहे आणि हे परतून घेणार आहोत. तुमच्याकडे जर या ठिकाणी जर हे टाकता असेल तुम्हाला टोमॅटो केचप तर तुम्ही टाकू शकता 1 चमचा, त्याने अजून टेस्ट वाढेल बघा. आता माझ्याकडे नाही आहे, पण तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही 1 चमचा याच्यामध्ये टोमॅटो केचप टाकून द्या. या पद्धतीने जर तुम्ही जर सुकं मटण बनवलं ना तर तुम्ही कधीच हॉटेलची भाजी खाणार नाही, नेहमी घरीच बनवून खाल. नक्की ट्राय करा बघा, इतकी जबरदस्त बनते ना, मस्त चमचमीत आणि खूपच चटपटीत.
शिमला मिरची नाही त्याच्यामध्ये, असं सुक्कं मटण कुटलं त्याच्यामुळे शिमला मिरची टाकायची, त्या दोघांचा फ्लेवर छान येतो. शिमला मिरची अगोदर मी तव्यामध्ये थोडीशी भाजून घेतली होती. तुम्हाला जर असं सुक्कं करत असेल एकदम पूर्ण सुक्कं तर असं तुम्ही ठेवू शकता. आणि जर ग्रेव्हीवाला हवं असेल त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एक पळी आळणी रस्सा टाकायचा, म्हणजे आपलं ग्रेव्हीवालं सुक्कं मटण होईल तयार. आता मला या ठिकाणी थोडंसं ग्रेव्ही हवी आहे म्हणून मी इथे एक पळी टाकत आहे. आता याला हलवून घेऊयात. आता याला फक्त एक 5 मिनिटं आपण झाकण घालून ठेवणार आहोत, म्हणजे आपल्या भाजीला एक छान कलर येईल. हे बघा 5 मिनिटं झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस हे आपण वाटून घेतलं होतं ते बारीक मिक्सरमध्ये ते घालणार आहोत. आणि हे हलवून घेणार आहोत आणि हे आपलं सुकं मटण तयार झालं बघा. आता आपल्याला वाफ वगैरे काही घ्यायची नाही, झालं हे रेडी झालं. तुम्हाला अजून जर पातळ हवा असेल तर याच्यामध्ये तुम्ही आपण जो आळणी पाण्याचा जो रस्सा ठेवला तो टाकू शकता याच्यामध्ये. आता आपण रस्सा बनवतो बघा. रस्सासाठी 2 दालचिनी आणि 2 काळी मिरी टाकलेली आहे आणि 2 आता तेजपत्ता घालत आहे. आता तेलामध्ये चांगलं याची फोडणी देणार आहोत आपल्याला रश्श्याला आपल्या. तर फोडणीमध्ये कांदा घालणार आहोत. तर कांदा चांगला लाल लाल होईपर्यंत परतणार आहोत. याच्यामध्ये बघा अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे, कोथिंबीर टाकून केलेली. पुन्हा परतून घेणार आहोत तेलामध्ये एकत्र. मसाले तेच घातलेले आहेत पुन्हा, जे आपण सुक्कं टाकलं तेच मसाले टाकून पुन्हा परतून घ्यायचं आहे. हे खोबऱ्याचं वाटण आपण वाटून घेतलेलं मिक्सरमध्ये आणि हा आपला मसाला आपण जो मिक्सरमध्ये वाटून घेतला होता, मिक्सरचं भांड्याचं पाणी टाकत आहे. तर मसाला आपण भाजूनच घेतलेला आहे मसाले सगळे, त्याच्यामुळे काय परतायची गरज नाहीये, कारण मसाले आपण सगळे भाजूनच बारीक केलेले मिक्सरमध्ये. आता हा जो मसाला आहे मी सुक्यामध्ये नाही वापरला, कारण जराशी टेस्ट दोघांची वेगवेगळी लागावी यासाठी. तर तुम्हाला हवा असल्यास तुम्ही दोन्ही हा जो मसाला आहे आपण मिक्सरमध्ये वाटलेला तो सुक्याला पण वापरू शकता, पण काय ना जराशी टेस्ट वेगळी म्हणून मी तो याला नाही वापरला, सुक्याला फक्त भाजीला वापरलेला आहे. नाहीतर आपल्या भाजीची म्हणजे रस्सा भाजीची आणि सुका भाजीची टेस्ट सेमच लागेल. तर असं केल्याने काय होतं, दोघांची चव जी आहे सेपरेट सेपरेट म्हणजे वेगवेगळी लागते आपल्याला. त्याच्यामध्ये मी रस्सा आणि रस्सा जो आहे ठेवलेला तो काढून घेत आहे. तुम्हाला जेवढी भाजी पातळ ठेवायची आहे तुम्ही तेवढा रस्सा याच्यामध्ये टाकून द्या. आणि तुम्ही जर आळणी पाणी नसेल बनवलं डायरेक्ट जर तुम्हाला भाजी बनवायची असेल तर तुम्ही या ठिकाणी गरम पाणी टाकून घ्या. भाजीला आपल्या छान अशी उकळी आलेली बघा रस्सा भाजीला, त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आता आपल्याला काय करायचंय, 5 मिनिटं आहे ना गॅस बंद करून झाकण घालून ठेवायचंय. काय करायचंय, गॅस बंद करून 5 मिनिट झाकण घालून ठेवायचंय, म्हणजे आपल्या भाजीला जी तर्री येते ना ती नंतर येते झाकण घालून ठेवल्यानंतर, पण गॅस बंद ठेवायचा आहे.
हे बघा झाकण काढून पाहिलेले बघा किती मस्त तर्री आलेली बघू शकता तुम्ही, आणि कलर पण बघा किती छान दिसत आहे.
हे बघा किती छान असं आहे मटणाचा रस्सा बघा आपल्या. या पद्धतीने तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप भाजी छान होते आणि कलर पण बघा आणि चवीला पण खूप छान लागते, खूप चविष्ट बनते.
हे बघा आपण सुरुवातीला बनवलेलं आहे आळणी पाणी किंवा आळणी रस्सा हा आपला मटनचा. आणि हे बघा ही आपली दुसरी डिश आहे जी आहे सुक्कं मटन. तुम्ही या पद्धतीने नक्की रेसिपी बनवा घरी, खूप छान लागते आणि खूप चवदार बनते. आणि तसंच माझ्या चॅनलवरती बकऱ्याची मुंडी, बकऱ्याचा फेफसा आणि बकऱ्याचा भेजा, तसंच चिकन आणि खेकडा यांच्या पण रेसिपी आहेत, मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून त्या रेसिपी पाहू शकता. आणि हे आपला मटनचा रस्सा बघा किती छान झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा, खूप युनिक आणि खूप चवदार, हॉटेलपेक्षाही खूप छान टेस्ट येते घरच्या घरी घरच्या साहित्यात. आणि खाणारा तुम्हाला रेसिपी विचाराशिवाय राहणारच नाही बघा, इतकी चवदार बनते. हे बघा आपलं आळणी, सुक्कं आणि रस्सा अशा तीन प्रकारच्या आपल्या रेसिपी झालेल्या आहेत, मटनपासून बनवलेल्या आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये ज्या लिंक दिलेल्या आहेत त्या पण तुम्ही पाहून घ्या. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you, धन्यवाद.